हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण महादेवजींकडून काही संदेश घेत आहोत, शिवजींकडून काही संदेश घेत आहोत, कारण की एनर्जी तशी जाणवत आहे. सो let's see आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये शिवजी काय गाईड करत आहेत, त्यांच्याकडून आपल्याला काय संदेश मिळत आहे जे आपल्याला ऐकणं गरजेचं आहे. सो आपण सुरू करूया आपला आजचा व्हिडिओ. तर जे कोणी चॅनलवरती नवीन आहे त्यांनी नक्की सबस्क्राईब करायचं आहे. Let's see, me card shuffle करते तोपर्यंत तुम्ही सुद्धा मेडिटेशन करायचं आहे 2 मिनिट तरी. Okay, so let's see. Om Namah Shivaya, Har Har Mahadev, Shri Swami Samarth. My angel, spirit guides, divine energies, please guide me. Shivji, please guide me in this reading and protect me. Archangel Michael, please guide me and protect me. Great spirits, my spirits, animals, ancestors, please guide me in this reading. Let's see. Let's see, me card shuffle करते तोपर्यंत तुम्हीही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. तर पाहूया तुमच्यासाठी काय आज संदेश घेऊन आलेत शिवजी. ओके ओके ओके, असू शकतंय काही कॉन्फ्लिक्ट्समध्ये तुम्ही आहात, काही कन्फ्युजनमध्ये तुम्ही आहात, एखाद्या रिलेशनशिपच्या बाबतीमध्ये, एखाद्या सिच्युएशनमध्ये तुम्ही अडकलेले आहात, तुम्हाला त्यातून बाहेर पडायचं आहे, परंतु तुमचं मन सारखं सारखं त्या परिस्थितीमध्ये अडकलं जात आहे, त्या व्यक्तीमध्ये अडकलेलं आहे, किंवा जे काही घडून गेले त्याचा तुम्ही सारखा विचार करत आहात असं येथे दिसून येत आहे. तर तुम्हाला येथे शिवजी गाईड करत आहे, don't stop, move on. तर तुम्हाला त्या नात्यापासून, त्या जे काही तुम्हाला ते खूप तुमच्यावरती इन्फ्लुएन्स झालेला आहे, त्या व्यक्तीचा असू शकतो किंवा त्या घटनेचा असू शकतो, किंवा असं काहीतरी घडून गेलेलं आहे जे खूप तुमच्यावरती इम्पॅक्ट करून गेलेलं आहे. तुम्ही त्यामध्ये खूप जास्त विचार करत राहिलेले आहात, अडकलेले आहात, 24/7 तुम्ही तेच थिंकिंग करत आहात, तुमच्या मनामधून ते जात नाहीये आणि कसं बाहेर पडावं हेही तुम्हाला समजत नाहीये. तुम्हाला बाहेर तर पडायचं आहे, परंतु राहून राहून तुम्हाला एखादं पोजेस केल्यासारखं, समजा एखादं जसं एखादी नाही का घटना भारून टाकते माणसाला, की एखादी व्यक्ती सुद्धा तिचा इतका इन्फ्लुएन्स होतो की सारखा त्याच व्यक्तीचा विचार करत राहतो आपण, सारखा आपल्या डोक्यामध्ये तेच येत राहतं, सारखं सारखं त्याच घटनेच्या संदर्भात आपण विचार करत राहतो. तर तुम्हाला येथे शिवजी गाईड करत आहे की Don't stop, move on. तुम्ही येथे अडकून पडू नका, यामधून बाहेर पडा. यासाठी तुम्हाला शिवजी गाईड करत आहेत. So thank you Shivji. नक्कीच तुमच्यासाठी ते खूप इथे गायडन्स घेऊन आलेले, खूप जास्त महत्त्वाचं आहे तुमच्यासाठी, म्हणून हे तुम्हाला हा व्हिडिओ मिळालेला आहे, तुमच्यासमोर हा व्हिडिओ आलेला आहे. It's not a coincidence. So Har Mahadev, ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ म्हणून तुम्हाला कमेंट करायची आहे. तर असू शकतं अशी काही घटना घडलेली आहे जी खूप जास्त दुःखदायक आहे आणि तुम्हाला येथे शिवजी गाईड करत आहेत की तुम्हाला दुसऱ्यांसमोर रडायचं नाहीये. कधीही दुसऱ्यांसमोर, लोकांसमोर तुमचे प्रॉब्लेम शेअर करू नका. ते तुमचा मजाक उडवतील, ते तुमची चेष्टा उडवतील, ते तुम्हाला चुकीचं समजतील, ते तुम्हाला सध्याच्या परिस्थितीमध्ये मी सांगत आहे, मे बी असू शकतो तुमचे खूप जास्त जवळचेही आहेत, पण तरीसुद्धा तुम्हाला शिवजी गाईड करत आहे. Don't cry in front of people. अशा लोकांच्या समोर तुम्ही तुमचे प्रॉब्लेम्स मांडू नका. अशा लोकांसमोर बिलकुलही तुम्हाला तुमचे प्रॉब्लेम्स शेअर करायचे नाही आहेत. तर तुमचे प्रॉब्लेम्स मग तुम्ही म्हणाल आम्ही कुठे शेअर करायचे, तर ते तुम्हाला डिवाइनशी शेअर करायचे आहे. तुमचे जे कोणी इष्टदेव आहेत, जे कोणी तुमचे तुम्ही ज्यांना मानता, ज्यांच्या तुमच्या हृदयामध्ये खूप असं स्थान आहे मोठं, त्यांच्याशीच तुम्हाला तुमचे प्रॉब्लेम जे आहे ते शेअर करायचे आहेत. इतर लोकांपुढे करू नका. अँड महादेवजी जे आहेत, शिवजी जे आहेत, ते आपल्याला माहिती आहे देवांचे देव आहेत आणि खूप जास्त भोळ्या मनाचे आहेत. त्यांच्या मनामध्ये आपण चुकलो किंवा आपल्याकडून काही जरी घडलं तरी सुद्धा ते माफ करतात, कारण की ते स्वतःच एवढे निर्मळ मनाचे आहेत. तर दुसऱ्यांच्या चुका जरी झाल्या तरी त्यांना असं वाटतं की हे बच्चा आहे, भोला आहे, इसलिए उसने ऐसा कर दिया. सो नक्कीच तुम्हाला तुमचे प्रॉब्लेम जे आहेत ते तुमच्या इष्टदेव जे आहेत तुमचे त्यांच्याशी शेअर करायचे आहे. शिवजींशी तुम्ही शेअर करू शकता. जर तुम्हाला खूपच अडकलेले आहात तुम्ही सिच्युएशनमध्ये, तर नक्कीच ते तुम्हाला यातून बाहेर काढणार आहेत. त्याचबरोबर येथे तुम्हाला गाईड केलं जात आहे की सरेंडर टू the divine. पुन्हा तोच मेसेज येथे आलेला आहे. जे काही सध्या तुमच्या जीवनामध्ये घडत आहे, चांगलं वाईट जे काही घडत आहे, किंवा कोणी तुम्हाला त्रासही दिलेला आहे, किंवा तुम्हाला जे काही चांगलं मिळालेलं आहे किंवा वाईटही मिळालेलं आहे, तर तुम्हाला ते डिवाइनला समर्पित करायचं आहे. खूप जास्त त्याचा लोड घ्यायचा नाहीये, खूप जास्त त्याच्या विचारामध्ये राहायचं नाहीये. तर येथे तुम्हाला जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते परमेश्वरावरती सरेंडर करून टाकायचे आहेत. आणि तसंही आपण जे काही करतो ते परमेश्वराला समर्पित केल्याच्या नंतर आपल्यामध्ये सुद्धा एक मीपणाचा भाव राहत नाही, कारण की करता करविता तर परमेश्वरच आहे, आपण फक्त निमित्त मात्र असतो. सो जे काही घडतंय आपल्या हातून, चांगलं वाईट काही असो, ते डिवाइनला समर्पित केल्यानंतर आपल्याला त्याचा दोष राहत नाही. So surrender to divine.
त्यानंतर नेक्स्ट मेसेज आहे, you are being refine and polish. तर हे सगळं जे काही घडत आहे, मे बी वाईटही घडत असेल तुमच्या जीवनामध्ये, एखादी व्यक्ती तुम्हाला सोडून गेली असेल, तुमचा जॉब गेला असेल, तुम्हाला खूप जास्त फायनान्शियल लॉस झाला असेल, आर्थिक अडचणींना तुम्ही सामोरे जात असाल, घरामध्ये कुणाचा तरी आजारपण असेल, तुम्ही खूप जास्त संघर्ष करत आहात जीवनामध्ये, घरी फॅमिलीमध्ये सतत वादविवाद होतात, महिलांचे सुद्धा जे इतर नातेसंबंध असतात ते पण एवढे चांगले नाहीये, जॉबमध्ये सुद्धा तुम्हाला पाहिजे तेवढी सिक्युरिटी नाहीये, एक प्रकारे थोडीशी क्रिटिकल कंडिशन असते तुमची स्वतःची सध्या, किंवा बऱ्याच दिवसापासून हे सगळं सुरू आहे. तर यामध्ये तुम्हाला शिवजी गाईड करत आहे, you are being refine and polish, म्हणजे तुम्हाला एक प्रकारे चमकवलं जात आहे, पॉलिश केलं जात आहे, जसं की हिऱ्याला पैलू पाडले जातात आणि मग तो पहिले कठीण असतो ना, तो म्हणजे खडकच असतो, तो दगडच असतो, आणि मग त्याला पैलू पाडून पाडून नंतर त्याचा <clears throat> हिरा तयार होतो. तशा प्रकारे you are being refine and polish, तुम्हाला एक प्रकारे पॉलिश केली जात आहे, तुमच्यातील जी चमक आहे ती बाहेर काढण्यासाठी ही सर्व घटना तुमच्यासोबत घडत आहे, म्हणून तुम्हाला येथे शिवजी गाईड करत आहे. सध्या जरी त्रासाचे दिवस असतील तर ते तुमच्यातील चांगलं बाहेर काढण्यासाठीच आहेत. कधी कधी आपल्याला वाटतं की परमेश्वर आपल्यावरती अन्याय करतोय, परमेश्वर आपल्यालाच एवढे सगळे त्रास देतोय, आपल्याच बाबतीमध्ये अशा चुकीच्या गोष्टी घडतंय, तर तसं नाहीये. ते आपलेच काही कर्म असतात, ते आपण येथे येऊन त्यांची पूर्ती करत असतो आणि आपल्याला जितकं जितकं पॉलिश केलं जाईल तितकं तितकं आपल्यातलं प्युरिटी बाहेर येते, तुम्हाला प्युअर केलं जात आहे. तुमच्यातील जे काही आपल्यामध्येच भरपूर दोष असतात ते दोष सुद्धा येथे काढून टाकले जात आहेत आणि तुम्हाला एक प्युअर सोल म्हणजे एक पवित्र आत्मा, एक अशा म्हणजे जसे सतयुगामध्ये लोक होते तशा प्रकारचं जीवन तुम्हाला दिलं जात आहे. आणि आता जरी तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही ह्या कलयुगामध्ये खूप जास्त त्रास सहन करत आहोत, तर लक्षात घ्या, जे लोक इथं त्रास सहन करत आहेत त्यांना सतयुगामध्ये जन्म मिळत असतो. सो येथे तुम्हाला शिवजी गाईड करत आहेत, you are being refine and polish, तर तुम्हाला पॉलिश केली जात आहे, तर नक्कीच it's a very positive sign for you. Transformation is happening. Transformation again, transformation म्हणजे बदल घडून येत आहे, नवीन बदल तुमच्यामध्ये घडून येत आहे, ट्रान्सफॉर्मेशन होत आहे, काहीतरी असं घडणार आहे ज्याने तुमच्या जीवनामध्ये खूप मोठा बदल होताना आपल्याला दिसून येत आहे. सो ट्रान्सफॉर्मेशन is happening, काहीतरी सुरुवात होत आहे किंवा काहीतरी एंड होत आहे असंही येथे इंडिकेट होत आहे. काहीतरी सुरू झाल्यानंतरच चांगला बदल होतो किंवा काहीतरी संपल्यानंतरच चांगला बदल होतो. मे बी असू शकतं काही लोकांची नेगेटिव्हिटी तुमच्या आजूबाजूला होती ती सुद्धा येथे एंड होताना दिसून येत आहे. तुम्ही आता your plans are being ruined for betterment, तुम्ही जे काही प्लॅन्स करत आहात, जे काही तुम्ही योजना आखत आहात तर ते तुमच्या चांगल्यासाठी येथे होत आहेत. तुमचे प्लॅन जे आहे ते तुमच्यासाठी चांगले, म्हणजे चांगले साबित होत आहेत, म्हणजे ते सिद्ध होत आहेत की तुम्ही जे काही करत आहात ते चांगल्यासाठी होत आहे. असू शकतो तुम्ही इथून मागे खूप जास्त नेगेटिव्हिटी सहन केलेली आहे. जर कोणी काही बोललं किंवा कोणी तुमच्याशी निगेटिव्ह पर्सन कनेक्ट झालं की तुम्ही लगेच तुमची एनर्जी ड्रेन व्हायची, कदाचित तुम्हाला खूप जास्त जास्तच त्रास व्हायचा. जे तुम्हाला कोणी येऊन सांगायचं, काही जरी सांगायचं, मे बी ते त्यांचे प्रॉब्लेम सांगत होते, पण येथे तुम्हाला त्याची निगेटिव्हिटी जाणवत होती आणि तुम्हाला खूप जास्त त्याचा त्रास होत होता. तर येथे आता दिसून येत आहे की इथून पुढच्या कालावधीमध्ये तुम्ही स्वतःला खूप जास्त चांगलं मॅनेज करताना दिसून येत आहे आणि जे काही असे निगेटिव्ह लोक तुम्हाला कनेक्ट करण्याचा प्रयत्न करत आहेत तर ते तुमच्या जीवनातून कट ऑफ केले जातील. So claim this reading. Your prayers have been accepted. तर तुम्ही जे काही प्रार्थना केलेली आहे, शिवजींना केली असेल, तुमचे जे कोणी इष्टदेव आहेत त्यांना केली असेल, तर शिवजी तुम्हाला इथे गाईड करत आहेत. तुमच्या प्रार्थना स्वीकारल्या गेल्या आहेत. So claim this reading. You are receiving my energy, chant Om. तर तुम्हाला ओम मंत्रांचा चॅन्ट करण्यासाठी येथे शिवजी गाईड करत आहेत. असू शकतं तुम्ही काहीतरी मेडिटेशन करत आहात, त्यामध्ये तुम्ही काहीतरी मोठं सक्सेस मिळवत आहात, तर पुढील तुम्हाला येथे गाईड केलं जात आहे की you are receiving my energy, chant Om. त्याचबरोबर अबंडन्स अँड प्रॉस्पेरिटी तुमच्याकडे येत आहे. So claim this reading. Abundance, समृद्धता, प्रॉस्पेरिटी सगळ्या बाबतीमध्ये तुमच्याकडे येत आहे, प्रचुरता येत आहे. Your prayers have been accepted. Your beliefs will come true. तुमचे जे काही विश्वास आहे तो खरा सिद्ध होत आहे. Your wishes come true, your beliefs come true. तुमचं जे काही स्वप्न होतं ते इथे पूर्ण होताना आपल्याला दिसून येत आहे. So claim this reading. It's a very positive sign for you. Okay, तर काहींच्या बाबतीमध्ये असू शकतं त्यांना सध्या शांत राहण्यासाठी सांगत आहे. जर तुम्हाला वाटत असेल की कुठेतरी आपण निघून जावं किंवा काहीतरी करावं, तर सध्या जी काही सिच्युएशन आहे त्यामध्ये थोडंसं ऍडजस्ट करा, पीसमध्ये राहा. सो इथे तुम्हाला शिवजी गाईड करत आहे, थोडं ऍडजस्टमेंट करायला हवी आहे. त्याचबरोबर क्लिअर your mind. सगळे माइंडचे खेळ असतात, तर माइंडला तुम्हाला क्लिअर करायचं आहे, कुठलीही निगेटिव्हिटी त्याच्यामध्ये ठेवायची नाही. मेडिटेशन करत राहा, जेणेकरून जे माइंडमध्ये सतत नकारात्मक ऊर्जा येण्याचा प्रयत्न करतात तर ते येणार नाही. तर इथे तुम्हाला शिवजी गाईड करत आहे, clear your mind.
तुमचं मन सतत क्लिअर करत राहा. एंडिंग will be wonderful, म्हणजे जे काही शेवट आहे ते खूप चांगला होताना इथे दिसून येत आहे. Ending will be wonderful. अंत भला तो सब भला. Yes, you deserve this. तुम्ही जे काही इच्छित आहात, जे काही तुमचं स्वप्न आहे, तर येथे शिवजी गाईड करत आहे. यस, ते तुमच्यासाठी आहे, तुम्हाला हे मिळालंच पाहिजे असे सुद्धा शिवजी येथे गाईड करत आहे. तुमचं ते कुठलंही स्वप्न असो, ते तुमच्यासाठी आहे, तुम्ही त्याच्यासाठी पात्र आहात असं येथे तुम्हाला सांगण्यात येत आहे. आणि लास्टचा मेसेज आपण घेऊया. The more you trust me, the more I will amaze you. तू जितका जास्त माझ्यावरती विश्वास ठेवशील तितकं मी तुझ्या जीवनामध्ये सुख घेऊन येईल, तितकं मी तुला चमत्कारिक अनुभव देत राहील, तितकं तुझ्या जीवनामध्ये आश्चर्यकारक घटना घडत राहतील. सो हा शिवजींचा खूप छान मेसेज आहे. म्हणजे I think so की शिवजींसारखे दुसरे मला तरी नाही वाटत कोणते आहेत भगवंत, कारण की खूपच सतत आपल्यासोबत असतात ते. आणि आपला जितका त्यांच्यावरती विश्वास वाढत जातो तितकं तितकं ते आपल्याला आपल्या जीवनामध्ये वेगवेगळ्या आपला हातच पकडून आपल्याला ते चालवतात. जसं एखाद्या पिता असतात त्याप्रमाणे खूप जास्त अबंडन्स मिळतं जेव्हा जेव्हा आपण त्यांच्याशी कनेक्ट होतो किंवा त्यांची वेगवेगळ्या रूपांची आपण जेव्हा जेव्हा सेवा करतो किंवा आपण नेहमी त्यांच्याशी जेव्हा एक हे बघा, परमेश्वराला काय नसतं पाहिजे आपल्याकडून, त्यांना फक्त आपला भाव पाहिजे असतो, आपल्या मनातील भावना काय आहेत. तर युनिव्हर्स सुद्धा आपल्या भावनांना ओळखूनच आपल्याला त्या प्रमाणात देत असतं. तर आपल्या भावना इतकं आपण इथे पूजा अर्चा करतोय, परंतु आपला भाव नसेल तसा तर त्या तिथपर्यंत पोहोचत नाही, डिव्हाइनपर्यंत पोहोचत नाही. तर येथे तुमचा भावही महत्त्वाचा आहे, तुमचे जे काही कृती आहे ती सुद्धा महत्त्वाची आहे. आणि जर तुमचा विश्वास असेल तुमच्या भगवंतावरती तर नक्कीच तुमच्या जीवनामध्ये चमत्कारिक घटना ह्या घडतातच घडतात. आणि शिवजी एक अशी देव आहे जे तुम्हाला सगळ्या तुमच्या इच्छा पूर्ण, आणि त्यांच्यासमोर असे कुणी नाही, राक्षस, भूत, खेत, प्रेत, माणसं, देव सगळे, आणि सगळ्यांचे प्रश्न सोडवणारे ते आहेत. आपल्याला माहिती आहे प्रत्येक जेव्हा आपण जेव्हा काही सिरियल्स पाहतो त्यातून सुद्धा आपल्याला दिसतं की जर खूप मोठे संकट आलं तर सगळे देव मिळून कुठे जातात, महादेवाकडे जातात, शिवजींकडे जातात, कारण की सोल्युशन फक्त त्यांच्याकडेच असतं. सो ते सुद्धा त्यांच्या ध्यानामधून उठून, म्हणजे ते ध्यानामध्ये याच्यासाठीच जातात की त्यांना ते सोल्युशन शोधत असतात, त्यांना माहिती असतं तर काही ना काही ते प्रश्न येणार आहे. सो ते ध्यानामध्ये याच्यासाठीच जातात की त्यांना त्यातून सोल्युशन मिळतं. तर येथे नक्की दिसून येत आहे की सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला शिवजी देतील, तुम्हाला त्यांच्याकडूनच अँसर्स मिळू शकतील, त्यांच्याकडूनच तुम्हाला काही ना काहीतरी जे काही पाहिजे ते त्यांच्याकडूनच तुम्हाला मिळू शकतं. येथे आता भावभावना वेगळ्या वेगळ्या आहेत, प्रत्येकाच्या आपल्या आपल्या परमेश्वरांच्या बाबतीत आहेत, परंतु येथे शिवजी सुद्धा तुमच्या सोबत आहेत. सो सोल्युशन देणारे, तुमच्या प्रश्नांवरती उत्तर देणारे हे शिवजीच आहेत. कारण की ते आपल्याला लहान मुलांसारखं सांभाळतात आणि एक पित्यासारखी दृष्टी असते सतत त्यांच्या आपल्यावरती. तर नक्कीच I think तुम्हाला ही रिडिंग रेझोनेट झाली असणार आहे. You are on the right track. तर मी आताच तुम्हाला केदारनाथचंच उदाहरण सांगणार होते. जे जे कोणी जाऊन आले, समजा माझंच नाही सांगत मी, परंतु जे जे कोणी जाऊन आले त्यांना नक्कीच अनुभव आला असेल की जी काही भव्यता आहे निसर्गाची, जी काही शिवजींची कृपा आहे ती खूप वेगळीच आहे. आणि त्यांच्या इथून जाऊन आलेले व्यक्ती कधीही, आपण म्हणतो ना, खाली हात नहीं आता है वो, कुछ ना कुछ शिवजी उनको देते ही है. म्हणजे जेव्हा आपण त्यांच्याकडे जातो तेव्हा आपले झोळी जी आहे ती रिकामी कधीच करत नाहीत शिवजी. त्यानंतर आपल्या जीवनामध्ये खूप जास्त चांगले बदल घडतात, एक समृद्धता येते, एक प्रॉस्पेरिटी येते आणि शिवजींचा आपल्यावरती सतत आशीर्वाद असतो. सो नक्कीच त्यांची सेवा करा, ते तुमच्या जीवनामध्ये जे काही तुमचे दुःख आहेत ते दूर करतील. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिवजींकडून जे काही संदेश घेतले तर जर ते तुम्हाला रेझोनेट झाले असतील तर नक्कीच ह्या रिडिंगला क्लेम करा, तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा. तसेच ओम नमः शिवाय, हर हर महादेव, जय शिवजी म्हणून सुद्धा तुम्ही कमेंट करू शकता, जय शिवशक्ती म्हणून सुद्धा तुम्ही कमेंट करू शकता. तुम्हाला पर्सनल रिडिंग हवे आहे, काउन्सिलिंग हवं आहे तर नक्कीच तुम्ही मला WhatsApp वरती कॉन्टॅक्टही करू शकता. So thank you so much. इथपर्यंत व्हिडिओ पाहिलात, असेच माझे व्हिडिओ पाहत राहा, ज्यांना गरज असेल त्यांना शेअरही करा. सो धन्यवाद. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, जय शिवशक्ती.